गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरता असलेल्या डायल 112वर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रवीण किल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील, अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल 112 किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहे. जय हिंद.